ते डायरेक्ट पाणी हे करायचं गरम टाका.
पिवळी काडी हेवा का नाही?
हां, आणि ही तर तुम्हाला तर काही करायची गरज नाही.
ही सगळी पिवळी काडी
का हे हे मशीनीतून काढलेले आहे ऐका, दिसलं का? आणि असं पोचले तर तुम्हाला पार्सल घरी.
हो का? इकडे या. तेला सहित आहे पुन्हा ह्याला.
हा, कोणता करा आहे ते भाकरी चालते ते हे ते केलेलं जरा नाही ते सुकडी ती सुकडी.
आव हे सुकडी ती सुकडी या.
हं, तिने नंबर एक होतो कोंबडी. कोंबडी ए तिथं काटा खाली. हा हो, पण बाहेर काय झालं आपलं पलीकडले त्याच्यात ठेवा, पलीकडल्या ह्याच्यात आपलं मोठं आहे.
काय तुम्ही?
माझी वाईट झाली तिथे काम चालू मध्ये मी बोलताना तरी इकडे या ठिकाणी आपले जे अंगणवाडीच्या विद्यार्थ्यांना, लहान लहान बाळांना, मुलांना जे खाद्य येत आहे खिचडीचं, हे अंगणवाडी सेविका किंवा कोणी विकलेलं असेल किंवा राजकीय कोणते ह्यांना केलेलं असेल, ते शेख कारक म्हणून ही सुकडी लहान लहान बाळांची हे विकून भंगारवर हे आहेत ते पॉकेट आहेत आपल्या लहान मुलांचे अंगणवाडीचे, हे महाराष्ट्र शासनाचे, हे भंगारवाल्याला ते विकतात. तर यासाठी मी त्यांच्या गोडाऊनवरती आलतो. तर पूर्णपणे हेच आहेत. हे बघा, हे पॉकेट आहेत सगळे, हे सुकडीचे आहेत, हे खिचडीचे आहेत, हे सगळे पॉकेट आहेत महाराष्ट्र शासनाचे. हे भंगारवाल्याला अंगणवाडी सेविका विकतात. तर त्या भंगारवाल्याला आपल्याला हे विचारायचं आहे की तू आलं कुठून, तुला दिलं कुणी? हे बघा, हे पॉकेट फोडून विकतात ते कोंबड्यावाल्यांना, यांना ते हे भंगारवाल्यांनी आणलेले. हे पूर्ण त्याचं गोडाऊन आहे. ते पॉकेट बघा, पलीकडे बघा, बघा बघा.